मला म्हणते काही कि म्हणे आता इकडे सगळीकडे तुझी बातमामी करते तू केलं जे नाही केलं ते सगळं सांगते म्हणले आता पर्यंत घरी म्हणजे कुठे इकडे वाकडला मला तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते की तू कसली घाणेरडी एखाद्या घराचं वाटोळ करते माझ्या म्हणजे सोबत पण कधी लॉयल नव्हतीस तू असं तसं म्हणे तू फालतू आहे तू आहे आणि घाणगाण द्यायला लागली पप्पांना काही पण बोलायला बोला लागली मम्मीला काही पण बोलायला लागली नुसता लय ग काय सांगू तुला मग अशी पप्पा मम्मी बसले होते म्हणून मला काही बोलता आलं नाही तुझ्याशी दाशी बघत होते मला मारताना आणि त्यानंतर त्यांनी पण माझ्यावर हात उचललं आणि हे त्यांनाही खरं वाटलेलं आहे त्यामुळं मी ठरवलं की मेडीवरच देणारे समान माणसाला आणि मी सांगितले पप्पांना पण पप्पा म्हणले आपण करू ह्याच्यावर विचार म्हणून आपण ते आल्यावर माझा नवरा मला एवढं शक वाटतंय एवढं आश्चर्य वाटतंय की माझा नवराच माझा कधी नाही झाला या गोष्टीची जास्ती वाईट वाटतंय सासू सासरे काय ते तसेच वागतात असं पण त्यांचं कामच असतं असलं वाग पण ज्याच्यामुळे मी त्या घरात गेले ना चुकले माझा सगळ्यांना विरोध करून लग्न केलं ना तिथं चूक झाली माझी सगळं बोलण्याच्या समजण्याच्या पलीकडं गेल्या ग तुला ही छोटी गोष्ट वाटते का ग हे ना आणि माझ्या आयुष्यात इमॅजिन पण होत आणि ती इतकी घाण घाण बोलली आहे ना मला शिगेशाप दिले अक्षरशः त्या माणसांनी नाही विचारच नाही पुरशो करते तिथे परत जायचं